राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, खूप दिवस झाला अक्काच्या हातची रेसिपीज खाल्ली नव्हती आणि म्हटलं चला मग आज आलो शेतामध्ये आणि आज तुम्हाला सांगतो एकदम चुलीवरचा भात होणार आहे बघा, खमंग म्हणजे मसाला भात. आता गावाकडं शेतकऱ्याच्या शेतामध्ये मसाला भात कसा होतोय आणि त्यातली त्यात अक्का आणि वहिनी नेमकं कशा बनवतात हे तुम्हाला आज दाखवणार आहे मंडळी. तर मंडळी, तुम्ही पण बरेच दिवस झाले अक्काची आणि तुमच्या वहिनीच्या हातची रेसिपी बघितली नसणार आहे. तर आज एकदम स्वादिष्ट असा भात, तो बी चुलीवरचा आपल्याला खायला भेटणार आहे आणि मसाला भात आहे. एवढं त्याच्यामध्ये कांदे, वांगे, बटाटे काय काय टाकणार आहेत ते आपण सगळं बघूयात, काय काय साहित्य घेतलंय. तर मंडळी, तुम्ही पण असं शेतामध्ये एखाद्या वेळेस रेसिपी करून खा, कारण शेतामध्ये जेवणाची एक वेगळीच मजा असते. तर मंडळी, भूक पण लागलेली बघा आणि अक्काच्या हातचा मसाले भात म्हणले की मला अजून डबल भूक लागली, कारण एवढं भारी होतोय ना. तर चला तुम्हाला दाखवतो नेमका कशा कशा पद्धतीने केला जातोय. तर आका, आज मग मसाला भात आहे, काय काय साहित्य घेतलंय ते एकदा आपल्या
मसाला भात करायचा आहे आणि त्याच्यासोबत आपण हे वांगे घेतले तर त्याच्यात काळा मसाला हा भातात टाकायचे, म्हणजे मिक्स नाही
म्हणजे भातात टाकायचे की वेगळं करायचं?
मसाला भरून
टाकायचे, मसाला भरून वरती ठेवायचे, शिजून घ्यायचे.
तर मंडळी, वांगे भातामध्ये टाकले जाणार आहेत. जसं आपण भरले वांगे करतो तसं ते भातामध्ये टाकले जाणार आहेत. एक अनोख्या पद्धतीची रेसिपी आहे, आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला साहित्य बघूयात काय काय घेतलंय.
तर आपण आता मसाला मसाला भात करायला काय काय साहित्य घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते. मसाला भात करण्यासाठी आपण हे एवढे तांदूळ घेतले, तर अर्धा किलो तांदूळ येथे.
एक वाटीभर शेंगदाणे घेतले, चवणीचं मीठ घेतलंय, दोन त बटाटे घेतले, दोन टमाटे घेतले, तीन कांदे घेतले, दोन कढीपत्त्याचे पानं घेतले, एक गरम मसाला घेतलाय, कोथिंबीर घेतली, थोडी हळद घेतली एक चमचा, जिऱ्याचा एक चमचा घेतलाय, मोहरी एक चमचा घेतलाय, पाच सात आठ मिरच्या घेतल्यात, अद्रक घेतली आणि थोडासा लसूण घेतलाय.
तर मंडळी बघा किती मोठा मसाला वापरणार आहेत. खरंच मसाला भात खायला मजा येणार आहे. हे कशासाठी आहे?
ते आपल्याला काळ्या मसाल्याचं भरलं वांगं करायचंय, ते आपल्याला भातात टाकायचंय. त्यासाठी आपण हे पाच सहा वांगे घेतले, तर हे दोन कांदे घेतलेत आपण चुलीत भाजून, हे शेंगदाणे घेतले, तर हे आपलं घरचं काळं तिखट आहे, हे कांदा मसाला आणि कोथिंबीर आहे थोडीशी, लसूण, खोबरं आणि ह्याच्यात आपण थोडेसे धने घेतले आणि ह्याच्यात आपल्याला तेल आहे.
तर मंडळी बघा एवढा सगळा मसाला आहे, भरले वांगे बरोबर मसाले भात. तर अक्का आणि तुमच्या वहिनीच्या हातची रेसिपी आज जबरदस्त होणार आहे बरं का मंडळी. तर चला सगळ्यांनी एक एक कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आता आपली चूल पेटून घेतली. आता आपण तर शेंगदाणे भाजून घेऊ. आता आता कढाई मांडून घेतली आपण. आता
आता आका मसाला भाजून घेतात, तोपर्यंत आपण हे कांदा आणि ते कट करून घेऊ.
धने आहेत ना, ते धने भाजून घ्यायचे.
धने भाजले तर खमंग वास आला धन्याचा. आका काय करते?
आता हे आपण धने भाजून घेतलेले ते बारीक करून घेते ना, मग त्याच्या शेंगदाणे घालून कुटून घ्यायचे.
हे आता आपल्याला बटाटा चिरून घ्यायचं असं उभ्या आकाराचं.
आता आपले धने बारीक झाले तर आता आपण हे शेंगदाणे टाकून घेऊ आता. आणि दोन भाजलेले कांदे आपल्याला हे एकखट्या कुटून घ्यायचे.
आता हे बटाटा मी अगोदर धुवून घेतलेले आहे. हे बटाटा आणि टोमॅटो आपल्याला पातेल्यात टाकून घ्यायचे आता. हे टोमॅटो आणि बटाटे आपल्याला याच्यात धुवून घ्यायचे आता. त्याच्यात पाणी ओतून आपण याला धुवून घेऊ. आता ही हिरवी मिरची घेतली आपण, ही अशी बारीक कट करून घेऊ.
आता आपल्या शेंगदाण्यांना बारीक झाले तर त्याच्यामध्ये आपल्याला हे तिखट आणि ते टाकून घ्यायचे आता ह्यात. आता हे कोथिंबीर आणि लसूण ते बारीक करून घ्यायचं आहे, मग भाजलेले कांदे त्यात टाकायचे मग आपल्याला.
तर मंडळी अक्का आपल्याला भरल्या वांग्याचं साहित्य तिकडं तयार करते. सगळा मसाला रेडी झाला आहे आणि इकडं सोनालीनी मसाला भातचं साहित्य तयार केलं आहे. हे बघू शकतात सगळं काय काय घेतलंय. आता कांदे बटाटे वगैरे चिरून झालेत, मिरची पण चिरून झाली आहे.
आता कोथिंबीर चिरून घ्यायची,
हे बघा कोथिंबीर पण आपल्या घरच्या रानातली आहे, एकदम छान अशी.
भरायचा मसाला आपला हे तयार झाला आता.
तर मंडळी बघा किती छान मसाला तयार झाला आहे काळा. आणि आता इकडं मसाला भात करण्यासाठी सोनाली अद्रक लसूण कुटून घेते बघा.
अद्रक लसूण पेस्ट. आता आपण हे वांगे चिरून घेऊ. तर हे बघा, याच्या अशा चार फोडी करायच्या. आता हे बघा, असं वांग चिरून घ्यायचं आपल्याला अशा आकारचं आणि असं फोडून बघायचं किडका आहे का. ह्याच्या ह्या वांग्यात आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे अशा चार फोडी करायच्या, असं चिरून घ्यायचं आणि पाण्यात टाकायचं. चिरलं की लगेच पाण्यात टाकायचं म्हणजे वांग काळं पडत नाही. आता आपली कढई गरम झाली, त्यात आपण तेल टाकून घेऊ. आणि हे वांगे आहेत ना, ह्या वांग्यात आपल्याला थोडंसं मीठ भरायचं आणि आपल्याला हे तळून घ्यायचे, थोडेसे तळसून घ्यायचे तेलात. हे बघा आता आता आपले वांगे ते सगळे तळून झाले तर आपण थोडेसे तेलात परतून घेतले. तर आता आपल्याला भात टाकायचा आहे, त्यासाठी आपण कढईत तेल टाकले. आता आपण हे जिरे टाकून घेऊ. हे बघा, थोडीशी मोहरी टाकली मी. नंतर लगेच आपण जिरे टाकून घेतले. तर त्याच्यानंतर आपण ही कापलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची. हे अद्रक लसूण कुटलेलं आहे आपण, ती पेस्ट टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. टाकून घ्यायचं आहे का आपल्याला.
खमंग वास सुटला एकदम. मंडळी, चुलीवरचं खायला मजा येते बरं का, परंतु चुलीवर स्वयंपाक करायचा खूप त्रास असतो बरं का. आपल्या घरातल्या माता माऊल्या चुलीवर खूप त्रास घेतात, पण चुलीवरचं अन्न खायला खरंच मजा येते. तर आता बघा, तुमची वहिनी चुलीवरच बनवते खिचडी. आता याला गावाकडे कसं खिचडी, मसाला भात असं म्हणतो आपण, पण शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे नावं असतात. कुणी पुलाव म्हणत असेल, कुणी काय काय म्हणत असेल, पण आम्ही तर आता गावठी गावरान आपल्या गावाकडचे शेतकरी, तर आम्ही याला मसाला भात म्हणतो. भरले वांगे घालून मसाला भात करायचा आपल्याला.
आता आपला कांदा चांगला परतलाय, त्यात आपण कढीपत्ता टाकून घेऊ.
तर मंडळी, कढीपत्ता पण आपला घरचाच आहे बरं का. शेतकऱ्याचं एक वैशिष्ट्य असतं, शेतकऱ्याकडे सगळे भाज्या वगैरे सगळ्या शेतातच असतात, त्यामुळं आपल्या रेसिपीला एक वेगळी चव येते बघा. सगळं आपल्या घरचंच असतंय.
हे आपण खडा मसाला घेतलेला आहे, खडा मसाला टाकून घेऊ.
खडा मसाला टाकायला आता सगळे मसाले भाजून घ्यायचेत बघा तेलात.
आता ह्यात आपल्याला ही कोथिंबीर टाकून घ्यायची. त्याच्यानंतर ही हळद आहे, ही हळद टाकायची. आणि हे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे शेंगदाणे टाकून घेऊ. हे आपलं सगळं चांगलं परतलंय. त्यात आपल्याला हे बटाटा आणि हे चिरलेलं टोमॅटो हे टाकून घ्यायचं. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं.
आका काय करते तू?
हे थोडं पाणी घालून कसं हे खलीते ना त्या भराला, त्या वांग्यामध्ये दाबून भरायचा ना मसाला म्हणजे.
तर मंडळी बघा, तर बघा आता आक- अक्कानी या वांग्यामध्ये मसाला भरायला सुरुवात केली. हे वांग्यात मसाला भरायचा आहे.
असा दाब असा दाबून मसाला भरायचा. मग आपल्याला हे भातामध्ये असे वांगे हे सोडून द्यायचे.
तिकडं भाताची फोडणी तयार, इकडं अक्कानी वांगे तयार केलेत.
खिचडीचा सगळा मसाला चांगला आपला परतलाय. त्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. हे आपले चांग हे तांदूळ आपण चांगले व्यवस्थित निसून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला या मसाल्यात टाकून घ्यायचे आणि हे सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा.
खमंग वास सुटलाय मंडळी.
आता सगळा मसाला आपला चांगला परतलाय. आता त्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तांदूळ ते आपण ते सगळं टाकून घेतलेले आहे.
तर मंडळी हे बघा एकदम खमंग भात आता शिजायला सुरू झालाय आणि जाळ पण लागलेला आहे छान.
आपण ह्या तांब्यानी दीड तांबा पाणी टाकलेलं आहे. तर पाणी जास्त नाही टाकायचं ह्याला, पाणी थोडंच टाकायचंय. जास्त टाकल्यावर जास्त भात असा चिखल होतोय.
तर आता मोकळा भात होणार एकदम.
हा, पाणी कमी टाकायचं कधी पण.
तर मंडळी तिकडे भात शिजायला सुरू झालाय आणि इकडे अक्कानी वांग्यामध्ये मसाला भरून ठेवलाय. थोडासा मसाला पण उरलाय बघा, तो कच्चा खायला पण छान लागतो बरं का भाकरीसोबत. तर मंडळी बघा भात शिजत आलाय. आता वांगे कधी मांडायचे रे?
आता मांडायचं लगेच. हे बघा छान.
पाणी थोडंसं कमी झाल्यावर.
हा, थोडंसं पाणी कमी झालं की लगेच ठेवून घ्यायचं. खिचडीतलं थोडंसं पाणी कमी होईपर्यंत याला आपण पाच मिनिटं शिजून देतो आणि नंतर आपण हे भरले वांगे येतं त्याच्यामध्ये ठेवून घेतो.
आता भातातलं पाणी आपल्या कमी झालंय. आता हे वांगे आपल्याला ह्याच्यात मांडून घ्यायचे. हे बघा, हे भरलेलं वांग आहे, असं उलट मांडायचं ह्याच्यात, असं ठेवून घ्यायचं. सगळे वांगे आपण असेच ठेवून घेऊ ह्याच्यात.
तर मंडळी हे बघा, एकदम अनोख्या पद्धतीचा आपला भात या ठिकाणी मसाले भात शिजतोय बघा. एकदम खमंग असा वास सुटलेला आहे आणि वांग्याचं पण लय भारी वास आलाय बरं का.
त्याच्या त्याच्यावर आपल्याला पाच मिनिटं हे झाकण असं ठेवून घ्यायचं.
तर मंडळी भात शिजत आलेला आहे, आता आपल्याला खायची तयारी करावं लागणार आहे. पाठीमागेच बघा सुंदर असं केळीचं झाड आहे आणि आज आपण आता केळीच्या झाडाच्या पानावर हा भात खाणार आहे मंडळी. एकदम गावरान आणि गावाकडची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर चला आता खायचं म्हणल्यावर आपल्याला आपली तयारी करावं लागणार आहे. चला एक पान घेऊन येऊयात आपण. तर मंडळी हे बघा स्वच्छ असं केळीचं झाड आहे आपल्याकडं आणि केळीचं पान आपल्याला आता कापून घ्यायचं खायला भात. हे खूप मोठं आहे, आपल्याला छोटंसं पान घ्यावं लागणार आहे. तर मंडळी हे बघा पान पण घेतलेलं आहे, एकदम मोठं पान आहे आणि छान आहे, सगळ्यांना पुरवलं असं एकच पान आहे. तर चला आता मस्त जेवण करूया. हे बघा एकदम छान असं केळीचं पान आणलेलं आहे आणि मंडळी खरंच केळीच्या पानावर जेवायला पाहिजे बरं का. आयुष्यातून माणसाने एकदा तरी केळीच्या पानावर जेवायला पाहिजे. तर या पानाचे आपण दोन भाग करून घेणार आहेत, कारण का पान खूप मोठं आहे, सगळ्यांना पुरवलं असं आहे. बघू शकता हे एकाच पानाचे दोन पानं झालेली आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि याच्यावरच आपल्याला जेवायचं आहे. पूर्वी पत्रवाळ्या असायच्या बघा, अजून बी असतात लग्नात लग्नात वगैरे गावाकडे खेडेगावात. तर खरंच ती एक वेगळी मजा असते बघा मंडळी जेवायची. आता काय जुनं काही राहिलं नाही, आता जुनं फक्त आपलं खेडेगावामध्ये आहे थोडी संस्कृती राहिलेली, पण ती ज जोपासली पाहिजे आपण. आपल्याच हातात असतं की जुनी संस्कृती जोपासायची. तर मंडळी हे बघा चौघ जण जेवू शकतात ह्या पानावर. आपण आता हे चार जणांचे ताट तयार करतोय आपण. हे बघा, याच्यावर एक एक जण माणूस आरामशीर जेवू शकतोय. तर आता याला मस्त पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला. तसं केळीच्या पानावर काही घाण नसते बघा. केळीचं पान हे आयुर्वेदिक खूप महत्त्व देणार आहे. खूप गारवा असतो ह्याच्यामध्ये. उष्णता ज्यांना आहे शरीराची उष्णता, त्या माणसाने आठवड्यातून एकदा तरी केळीच्या पानावर जेवलं पाहिजे. तर शरीरातली उष्णता कमी करण्याचं काम हे केळीचं पान करतं बघा. तर आता पाणी आणलेलं आहे आणि याच्यावर कसं आहे, गोगलगाय किंवा सरपटणारे सरडे वगैरे पाल हे फिरलेलं असतं कधीतरी, तर त्यामुळं हे स्वच्छ असं व्यवस्थित धुवून घ्यायचं असं वल्ल करून. तर आता आपण हे पानं व्यवस्थित धुवून घेतलेत बघा. या जेवायला भात पण आपला तयार झाला असणार आहे आणि हे स्वच्छ असे पानं आपण आता धुवून घेतलेले आहेत. तर मंडळी आहे का नाही जुनं ते सोनं, तर ह्या पानावर जेवणाची मजाच वेगळी मंडळी. भात शिजत आलेला आहे, आता काय दम निघत नाही. स्वच्छ पानं धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला फक्त जेवायचं आहे बघा मंडळी.
आता आपला भात शिजलाय का आपण हे बघू आता.
तर मंडळी बघा, एकदम छान असा भात तयार झालेला आहे आणि आता याचा आपल्याला घ्यायचा आहे आस्वाद.
हे बघा शिजलेला आहे आपला.
तर मंडळी या जेवायला, एकदम छान अशी रेसिपी तयार झालेली मंडळी, या जेवायला मंडळी. तर बघा हे एकदा तुम्हाला दाखवतो मी, एकदम छान असा भात झालेला आहे बघा, बघू शकताय.
हे बघा छान मोकळा मोकळा झालाय.
चुलीवरचा गरमागरम भात, तोही मसाल्या वांग्यातला मसाला भात.
आणि वांग आता भात आपण खाली उतरून घेऊ आणि ताट तयार करू.
तर मंडळी बघू शकताय, एकदम छान असा भात तयार झालेला आहे. तर मंडळी या जेवायला खरंच मजा आहे बरं का आज.
एक ताट वाढून घेतलंय, आता आपण हे दुसरं ताट वाढून घेऊ.
तर मंडळी हे बघा, आम्ही तिघांनी पण आता वाढण घेतलेलं आहे आणि आता मस्त छान असा आस्वाद घ्यायचा आहे बघा मंडळी. तर या जेवायला आता मी पण जेवायला बसतोय. तर मंडळी या जेवायला एकदम गरमागरम छान असा मसाला भात रेडी आहे खायला. आणि आता मस्त आम्ही आस्वाद घेणार आहे, टेस्ट घेणार आहेत. हात वगैरे धुवून बसलोय छानपैकी. तर मंडळी या जेवायला, सगळेजण आतुरतेने वाट बघतायत तुम्ही कधी रेसिपी होती. तर मंडळी खरंच शेतकऱ्याच्या शेतामधला हा भात आहे आणि ह्याचा एक वेगळाच आनंद आहे बघा मंडळी. त्यातली त्यात चुलीवरचा आहे आणि केळीच्या पानावर खायचं आपल्याला.
हे कोणी आपल्याकडून.
तर हिंदवी बाळ पण आलं आहे आमचं बस्तीला.
सरक बाई का मांडीवर बस सकाळच्या. तर एकदम छान गरमागरम असा भात झालेला आहे. हिंदवी बाळा आमचं झोपलं होतं, झोपेतून उठून आलंय भात खायला. छान असा भात खायचा त्याला पण. तर चला सुरू करूयात, बघूया टेस्ट कशी झाली. एकदम गरम आहे बघा.
इकडे कर बाळा.
पाणी पी बाळा.
हम्म पण देऊ का? आहे
हाय.
एक नंबर टेस्ट आहे. आणि हे बघा वांग भरले, वांग त्याच्यासोबत एकदम छान मसाला, वांग पण छान शिजलंय. तर मंडळी या जेवायला, छान झालं एकदम. तर आमची आजची गावरान चवची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर या जेवायला मग.
आमची खिचडीची रेसिपी कशी वाटली ना तर आम्हाला लिहून पाठवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा.
हम्म
वांग पण छान झालंय चवीला आणि भात पण छान झालाय.
हम्म.
तर तुम्ही पण असाच करून बघा आणि कसं झालाय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट नक्की करा.